मुंबई उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच Kolhapur आत लवकरच सुरू होत आहे. या निमित्तानं मोठमोठ्या प्रमाणावर आर्थिक उलाढाल होईल. ही संधी साधण्यासाठी भरमसाठ दरानं घर, बंगले आणि मोकळी जागा यांची विक्री होईल अशी अफवा गेल्या काही दिवसांपासून जिल्ह्यात पसरली आहे. मात्र यावर कोणीही विश्वास ठेवू नये. बांधकाम व्यवसायातील सध्याचे दर जैसे थे राहतील अशी ग्वाही क्रीडाई संघटनेचे अध्यक्ष के पी खोत आणि उपाध्यक्ष प्रकाश देवळापूरकर यांनी Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना दिली आहे. Kolhapur आतील सर्किट बेंचचं उद्घाटन सतरा ऑगस्ट रोजी होणार आहे, तर अठरा ऑगस्टपासून नियमित कामकाजाला प्रारंभ होईल. सर्किट बेंच सुरू झाल्यानंतर वकिलांसह अनेक घटक Kolhapur आत येणार आहेत. त्यातून घरं, फ्लॅट, बंगले, प्लॉट यांचे दर आत्ताच दहा टक्के वाढले असल्याची चर्चा सुरू झाली आहे. या सर्व चर्चेचं खंडन क्रीडाई संघटनेनं केलंय. संघटनेचे अध्यक्ष के पी खोत आणि उपाध्यक्ष प्रकाश देवळापूरकर यांनी बांधकाम दरवाढीच्या गोष्टी या अफवा असल्याचं सांगितलंय. सर्किट बेंच कामकाज सुरू झाल्यानंतर कोणतीही दरवाढ बांधकाम व्यवसायात होणार नाही. सध्याचे दर आणि किमती स्थिर राहतील, त्यामुळे नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन खोत यांनी केलंय.
निगेटिव्ह मेसेज ह्या ठिकाणी काही लोकांच्याकडून पसरवला गेला की हे फ्लॅटचे किंवा कमर्शियल जागेचे रेट हे चुकीच्या पद्धतीनं काहीतरी वाढवले किंवा एकदम जादा वाढवले, तर आमच्या सभासदापैकी कुणी अशा पद्धतीचे दर काही वाढवले नाहीत. जर का आमच्या सभासदाकडून जर दुसऱ्यानं कुणी घेतलेले असेल, म्हणजे बाहेरचे जे ग्राहक आहेत त्यांनी, आणि त्यांनी जर परस्पर काही असे दर वाढवले असतील तर त्याची आम्हाला कल्पना नाही, पण आमचे सभासद वाढवणार नाहीत. योग्य किमतीत आपली फ्लॅट आणि आपले जे काही कमर्शियल प्रॉपर्टी त्यांच्या ऑफिससाठी असेल ते योग्य किमतीतच देणार. याबाबतचं मी आव्हान आमच्या सर्व सभासदांना करणार आहे, आमच्या मंथली मिटिंगमध्ये बी करणार आहे.
तर हॉटेल व्यावसायिकांकडूनही सध्याच्या दरात सेवा दिली जाईल. खाद्यपदार्थांचे आणि जेवणाचे दर वाढवले जाणार नाहीत असं Kolhapur जिल्हा हॉटेल मालक संघटनेचे अध्यक्ष सचिन शानभाग यांनी सांगितलं. इतकंच नव्हे तर सर्किट बेंच उद्घाटनासाठी Kolhapur आत येणाऱ्या वकिलांसाठी हॉटेल अयोध्यामध्ये दोन दिवस मोफत सुविधा दिल्या जातील. या हॉटेलमध्ये मुक्काम करणाऱ्या वकिलांसह मान्यवरांना चहा, पाणी, नाश्ता, जेवण सुविधा मोफत उपलब्ध करून दिली जाणार आहे. तसंच रात्री मुक्काम केल्यास सवलतीच्या दरात रूम्स दिल्या जाणार आहेत. या सुविधा हॉटेल अयोध्याबरोबरच Opal, Trishna, Shamli, Surabhi, Sahyadri, Raisons, Majestic, Samrat, Galaxy, Chalukya, Atria, Lisha, Chaitali, Orient Crown, Rama Grand याही हॉटेलमध्ये पाहुणे आणि वकिलांची व्यवस्था करण्यात आली आहे असं सचिन शानभाग यांनी सांगितलं. तर नव्यानं प्लॉट किंवा फ्लॅट घेणाऱ्यांची कोणत्याही प्रकारची फसवणूक आणि लुबाडणूक होणार नाही असं इस्टेट ब्रोकर संघटनेचे अध्यक्ष रत्नेश शिरोळकर यांनी स्पष्ट केलंय. पत्रकार परिषदेला माजी न्यायमूर्ती P S Nalawade, Shridhar Esne, advocate Rajesh Kardeshpande, Jayesh Kadam, Arun Chopdar उपस्थित होते.